हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समाज कल्याण विभाग याकरिता सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक 6 बघणार आहोत. याआधीच्या सर्व 5 प्रश्नपत्रिका आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केल्या आहेत. आपण समाज कल्याण विभाग प्लेलिस्ट ओपन करून याआधीच्या सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या बघू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, दलित उद्धारासाठी धर्मांतराचा मार्ग कोणी स्वीकारला? ऑप्शन आहेत महात्मा फुले, महर्षी कर्वे, महात्मा गांधी की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर लक्षात घ्या, दलित उद्धारासाठी धर्मांतराचा मार्ग हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला आहे. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी 1920 साली कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920 साली मूकनायक हे जे वृत्तपत्र आहे ते सुरू केलं आहे. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, कागल हे शाहू महाराजांचे जन्मस्थान आहे. आणि लक्षात घ्या, कोणतीही परीक्षा जर आपण देत असेल तर जे समाजसेवक असतात ना ते चांगल्या पद्धतीने करून ठेवायचे, कारण की परीक्षेमध्ये 2 ते 3 समाजसेवकांवर आधारित नक्की प्रश्न येतात. आता GK तुम्हाला 25 प्रश्न आहेत 50 मार्कांसाठी, तर यामध्ये समाजसुधारक हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने करणं अगदी आवश्यक आहे. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचं मूळ आडनाव काय होते? तर त्यांचं मूळ आडनाव आहे गोरे. पुढील प्रश्न, भारतात पहिले महिला विद्यापीठ स्थापन करणारे समाजसुधारक कोण? तर ते आहेत महर्षी कर्वे. आणि प्रश्न विचारल्यानंतर मी जो थोडा वेळ देतोय त्यामध्ये तुम्ही ऑप्शन रीड करायचे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली कमेंट करायचे. ही एक्झरसाईज जर तुम्ही केली तर तो प्रश्न लक्षात राहण्यासाठी नक्की तुम्हाला हेल्प होईल. पुढील प्रश्न आहे, आनंदीबाई या विधवेशी कोणी विवाह केला? तर ते आहेत महर्षी कर्वे. पुढील प्रश्न, 1958 साली खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला भारतरत्न हा किताब मिळाला आहे? तर ते आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? तर 1922मध्ये शाहू महाराजांचा मृत्यू झाला आहे. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांना राजर्षी ही बहुमानाची पदवी कोणाकडून देण्यात आली? तर ही जी पदवी आहे त्यांना कुर्मी क्षत्रिय संमेलन कानपूर यांच्याकडून ही पदवी देण्यात आली आहे. आणि हा प्रश्न तलाठी ही जी परीक्षा झाली त्यामध्ये विचारण्यात आला आहे. पुढील प्रश्न, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन आहेत पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद की डॉक्टर आंबेडकर. तर थॉट्स ऑन पाकिस्तान हा जो ग्रंथ आहे तो डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेला आहे.
पुढील प्रश्न, प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे असे म्हणणारे पहिले भारतीय कोण? तर ते आहेत महात्मा फुले. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्यावर खालीलपैकी कोणत्या विचारवंतांचा प्रभाव होता? तर ते आहेत थॉमस पेन. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? तर महात्मा फुले यांचा जन्म पुणे या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोठे झाला? तर गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म टेंभू या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न, केसरीचे पहिले संपादक कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, केसरीचे पहिले संपादक आहेत गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केला? तर हा जो अनाथ बालिकाश्रम आहे तो महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेला आहे. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे शेरावली या ठिकाणी. पुढील प्रश्न, पुणे करारावर कोणी स्वाक्षऱ्या केल्या? तर हा जो पुणे करार आहे तो गांधीजी आणि आंबेडकर यांच्यामध्ये झाला. तर या करारावर या दोघांनी स्वाक्षरी केली आहे. पुढील प्रश्न, 1946 साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लोकहितवादी यांचे पूर्ण नाव काय होते? तर लोकहितवादी यांचं पूर्ण नाव आहे गोपाळ हरी देशमुख. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता जर आपण तयारी करत असाल तर आपल्याकरिता आपण प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज घेऊन आला आहोत. यामध्ये तुम्हाला 18,500+ प्रश्न भेटणार आहेत 249 रुपयांमध्ये. तर सर्वात पहिल्यांदा 100 प्रश्नांच्या 10 फुल लेंथ टेस्ट तुम्हाला भेटेल. यामध्ये प्रश्नपत्रिका सेपरेट आहे, ॲन्सर की सेपरेट आहे आणि तुम्हाला OMR sheet देखील दिली जाते. OMR शीटची तुम्ही प्रिंट काढायची, टायमर लावायचा आणि ह्या ज्या 10 फुल लेंथ टेस्ट आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करायच्या आहेत. त्यासोबत तुम्हाला सामान्यज्ञानचे 4700 प्रश्न भेटत आहेत. यामध्ये तुम्हाला सामान्यज्ञानावर आधारित समाजसुधारक, महाराष्ट्र भूगोल, इतिहास, राज्यव्यवस्था हे सर्व टॉपिक कव्हर केलेत. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका देखील आहेत. चालू घडामोडी आहेत. चालू घडामोडी जानेवारी 23 ते डिसेंबर 2024 सोबत इतर महत्त्वाचे PDF जसे की पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया सोबत इतरही ज्या महत्त्वाच्या PDF आहेत, जनगणना, महत्त्वाचे निर्देशांक, ऑपरेशन ह्या सर्व PDF तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. मराठी व्याकरण टॉपिक वाईज आहे, इंग्लिश ग्रामर टॉपिक वाईज आहे, ॲप्टिट्यूड देखील टॉपिक वाईज आहे. तर तुम्ही हे जर मटेरियल परचेस केलं तर व्हॅलिडिटी 1 इयरची असेल. तुम्हाला हे सर्व कंटेंट व्हॉट्सॲपला प्रोव्हाइड केलं जाईल. तर ज्यांना PDF file पाहिजे असेल त्यांनी 249चं पेमेंट करून द्यायचं आहे 9356256034 आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. जर पेमेंट करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आता ज्या विद्यार्थी मित्रांना ॲप्लिकेशन थ्रू ही कंटेंट परचेस करायचं असेल तर सेम कंटेंट तुम्हाला भेटणार आहे, फक्त यामध्ये ॲडिशनल काय भेटणार आहे, प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आणि अशा टोटल 130 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जात आहे. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय की त्यामध्ये टायमर असेल, टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील कळेल आणि ज्या PDF file आहेत त्या तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करून देखील वॉच करू शकता. म्हणजे भलेही नेट बंद असेल तरी तुम्ही त्या सर्व PDF बघू शकता. तर चॉईस तुमची आहे Application download करण्याचा आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा डायरेक्ट PDF file पाहिजे असेल तर तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? तर ही जी घोषणा आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला? तर यांचा जो जन्म आहे तो महू या ठिकाणी झाला आहे. पुढील प्रश्न, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला? तर तो केला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, सुधारक हे जे वृत्तपत्र आहे ते कोणी सुरू केलं? तर लक्षात घ्या, सुधारक हे वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकरांनी सुरू केलेलं आहे. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी विधवांच्या पुनर्विवाहासाठी स्थापन केलेली संस्था कोणती? तर ती आहे विधवा विवाहोत्तेजक मंडळी. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंचा उजवा हात कोण होते? तर ते आहेत नारायणराव लोखंडे. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव काय होते? तर महात्मा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव आहे यशवंत. पुढील प्रश्न, समता संघ कोणी स्थापन केला? तर हा जो समता संघ आहे तो महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेला आहे. पुढील प्रश्न, ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेला ग्रंथ कोणता? तर तो आहे सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? तर योग्य उत्तर आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करायचा आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु लक्षात घ्या, तुम्ही लाईक केल्याने किंवा खाली कमेंट केल्याने आम्हालाही मोटिवेशन भेटतं, तसेच प्रोत्साहन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो नक्की करा. व्हिडिओचं टार्गेट आहे 500+ लाईक, तर तुम्ही लाईक केलं तर हा व्हिडिओ इतरही विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचू शकेल, तर लाईक नक्की करा.
पुढील प्रश्न बघतोय, इष्ट असेल तर बोलणार व शक्य असेल ते करणार असे विधान कोणत्या समाजसुधारकांचे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराज कोणत्या संस्थानाचे राजे होते? तर ते होते कोल्हापूरचे. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, सत्यशोधक चळवळ पुनर्जीवित करण्याचे श्रेय कोणाकडे जाते? तर हे श्रेय जातं शाहू महाराजांकडे. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा कोणत्या ठिकाणी घेतली? तर ही घेतली आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? तर तो आहे बुद्ध अँड his धम्म. आणि महात्मा फुलेंचा कोणता आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा कोठे केली? तर ती केली आहे येवला या ठिकाणी. पुढील प्रश्न, सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वर्तमानपत्र काढले? तर ते आहे बहिष्कृत भारत. पुढील प्रश्न, महार वतन पद्धत कोणी बंद केली? तर ही पद्धत बंद केली आहे शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, वेदोक्त प्रकरण केव्हा घडले? तर वेदोक्त प्रकरण घडले आहे 1901 मध्ये. पुढील प्रश्न, विधवेशी कर्वे यांचा पुनर्विवाह हे कोणत्या वर्तमानपत्रात छापून आले होते? तर हे छापून आलं होतं सुधारक या वृत्तपत्रामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका क्रमांक 6 होती आणि यामध्ये अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आपण जर सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटू शकेल. आणि ज्यांना समाज कल्याण विभागाची तयारी करत आहात आणि आपल्याला जर रँक काढायचं असेल तर हे जे क्वालिटी कंटेंट आपण तयार केलं आहे ते तुम्ही परचेस करायचं आहे. 249 प्राईज आहे फक्त. 9356256034 यावर व्हॉट्सअप करून द्या. जर तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं असेल तर तुम्ही परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यामध्ये तुम्हाला फ्री ऑनलाईन टेस्ट देखील दिले आहेत, त्या तुम्ही सॉल्व करा. कंटेंट आवडलं तर नक्की परचेस करा. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करून आपले जेवढेही फ्रेंड सर्कल आहेत त्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. हे जे फ्री कंटेंट आहे ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे हा आपला मानस आहे, तर त्यामध्ये तुम्ही आम्हाला मदत करायची आहे. तर आजच्या व्हिडिओला या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.